शिखरे उत्कर्षाची सर तू करीत राहावी, कधी वळून पाहता आमची शुभेच्छा स्मरावी. तुझ्या इच्छा आकांक्षाचा वेलू गगनाला भिडू दे, तुझ्या जीवनात सर्व काही मनासारखे घडू दे. आर्यन, तुला दीर्घ आयुष्य लाभो हीच इच्छा. संपूर्ण पगारे कुटुंबाकडून आर्यनला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला पीकेव्ही पुलाजवळ भीषण अपघात, चार जण जखमी. दहा एप्रिल रोजी मूर्तिजापूरहून अकोल्याकडे भरधाव वेगाने येणारी एक कार पीकेव्ही जवळील पुलाच्या सुरक्षा भिंतीवर आदळल्याने मोठा अपघात घडला. या अपघातात चार जण गंभीर जखमी झाले असून कारचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. गुरुवारी सकाळी अंदाजे दहा वाजेच्या सुमारास ही दुर्घटना घडली. कार चालकाचे नियंत्रण सुटल्यामुळे भरधाव कार थेट पुलाच्या सुरक्षा भिंतीवर आदळली. टक्कर इतकी भीषण होती की कार भिंत तोडून थेट उलटून पुन्हा मूर्तिजापूरच्या दिशेने गेली. घटनास्थळी कारचा चक्काचूर झाल्याचे चित्र दिसून आले. अपघात होताच परिसरातील नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत जखमींना रुग्णालयात दाखल केले. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला असून अपघाताचे नेमके कारण शोधण्याचे काम सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. अद्याप जखमींची नावे समजू शकली नाहीत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी इम्रान खान, अकोला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.